नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं चॅनलवरती Vishal Nursery and Consultancy. तर आता विषय काय झालाय, लय मोठं टेन्शन आले. अहो झालंय काय, हे बघा मोहर एक वेगळ्या प्रकार दिसतोय, तुम्हाला पण ओळखतो का बघा, हे बघा मोहर आहे कसा वेगळा आहे. आता याला झालंय काय असं तुमचं म्हणणं असेल. अहो झालाय काय, एक लय मोठा रोग झालाय आणि लय भयंकर आहे तो, आपल्याकडे जास्त कोण दिसत नाही. आता ह्या 300 रोपांमध्ये फक्त 2 झाडांना दिसलाय. त्या रोगाचं नाव काय आहे हे बघा, गुच्छ रोग. गुच्छ रोग. अहो ह्यात होतं काय, जे आपलं मोहर असतं का मोहर, त्याचं आहे ना गुच्छासारखं एकदम रूपांतर होतंय बघा, गुच्छ. आता ह्याच्यामुळे होतंय काय काय, तर आपल्या झाडाला मोहर येतोय पण त्याच्यापासून फळं तयार होत नाहीत, बिलकुल फळं तयार होत नाही. आता तुम्ही म्हणशील याला कंट्रोल कसं करायचं, कंट्रोल करायला काय नाही, असं मोहर दिसला मोडायचा टाकून द्यायचा, मोडायचा टाकून द्यायचा. का? कारण जर का आपल्या बागेत असंच राहिला तर त्या दुसऱ्या झाडांना पण होईल. आणि तो तोडलेला जो मोहर असेल तो बागेत टाकायचा नाही, तो कुठेही लांब टाकून किंवा ते नष्ट करून टाकायचं. आणि ते केल्यानंतर फवारणी घ्यायची एकच, कुठली? अहो ॲझोस्ट्रोबिन, म्हणजेच काय आपलं अमृतसर, सिंजेंटा कंपनीचं अमृतसरचं फवारणी घ्यायची. प्रमाण काय असणार आहे, अहो 20 ml आपल्या पंपाला ही जर का फवारणी घेतली तर हा रोग होणार नाही. आणि हा रोग होतो कशामुळे, तर एक बॅक्टेरियामुळे. त्याचं नाव काय आहे, अहो आपलं फिजारियम मॅन्जीफेरे. आणि अशा रोगांपासून सावध राहा बरं का. आणि आपल्या बागेला पण आणि आपल्या आंब्याला पण चांगलं टिकवूया, चांगलं उत्पन्न घेऊन एक नंबरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.